नेमका काय प्रकार घडला सर आणि ही बॅग नेमकी किती वाजता भेटली होती या वाशी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला?
अ, रेल्वे मुंबई रेल्वे पोलीस आयुक्तालयामार्फत अ, नियमित पद्धतीने घातपात तपासणी करण्यात येते. तरी त्याच पद्धतीने अशा प्रकारे जर का कुठली सस्पेक्टेड बॅग मिळून आल्यात काय कारवाई करायची याची रंगीत तालीम अगर मॉक ड्रिल हे सुद्धा आम्ही नियमितपणे राबवित असतो. आणि याद्वारे अशा सिच्युएशनमध्ये कशा प्रकारे रिस्पॉन्ड करायचं याचे पण एक प्रॅक्टिस या ठिकाणी करण्यात येत असते. तरी आज रोजी अशाच पद्धतीने एक सस्पेक्टेड बॅग बाराशे वाजण्याच्या सुमारास आम्हाला कॉल आला की स्टेशनवरती एक बेवारस बॅग आहे. तर त्या अनुषंगाने सदर बॅगेमध्ये काही घातपात अनुषंगाने काही आहे का या अनुषंगाने आम्ही वाशी रेल्वे पोलीस स्टेशन या ठिकाणी तीन नंबर प्लॅटफॉर्मवर सदरची मॉक ड्रिल या ठिकाणी कंडक्ट करण्यात आलेली आहे. सदरची माहिती मिळताच आजूबाजूचे police station, Vashi, Wadala police station, Panvel police station यांच्या मार्फतीने या ठिकाणी बीडीडीएस टीम असेल, अग्निशामक, अँब्युलन्स यांना कॉल करून या ठिकाणी घातपात तपासणी करून संपूर्ण परिसर हा सॅनिटाईज करण्यात आलेला आहे. पूर्ण कॉर्डन करून या ठिकाणी घातपात तपासणी करण्यात आलेली आहे आणि अतिशय यशस्वीरित्या ही मॉक ड्रिल आम्ही या ठिकाणी कंडक्ट केलेली आहे.
बॅगमध्ये काय सापडलं सर?
बॅगमध्ये काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस सारखे मटेरियल होतं आणि त्याची बीडीडीएस यांच्याकडून किंवा डॉग स्क्वॉड करून तपासणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये असं अ, घातपात संबंधाने कुठले मिळून आलेलं नाही साहित्य. तरी असे नियमितपणे आम्ही घातपात अनुषंगाने या ठिकाणी मॉक ड्रिल राबवत आहोत आणि लोकांचा सुरक्षितता, प्रवाशांची सुरक्षितता याच्या दृष्टीने उपाययोजना प्रभावी राबवण्यात येत आहेत.